हाय, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या श्री collectionच्या पेजवरती. तर ट्रेंडिंग असं काहीतरी चालू आहे, सगळेजण म्हणत असं काहीतरी नवीन आणि काहीतरी नवीन. येस, तर डोला सिल्कमध्ये आपण नवीन असं घेऊन आलेलो आहे जे ट्रेंडिंगमध्ये साड्या आहेत, खूप सुंदर आहे. तर हो, घेऊन आलेले श्री collection तुमच्यासाठी नवीन कलेक्शन ट्रेंडिंगमध्ये जे चालू आहे ते डोला सिल्क. मी वेअर केलेला तुम्ही कलर पाहू शकता, पूर्ण प्रिंट याच्यावरती अशीच आहे, फ्लॉवर प्रिंट आहे. हे पहा, हा याचा पदर जाणार आहे. याचा ब्लाऊज पण पूर्ण असाच वर्क आहे प्रिंटमध्ये. याच्या साडीवरती अशा बुट्टीज आहेत मैत्रिणींनो, हे पहा, तुम्ही पाहू शकता. पूर्ण साडी याची अशी आहे, वर्कमध्ये पूर्ण भरलेली आहे साडी. याची बॉर्डर खूप सुंदर आहे. या साडीबद्दल काही सांगायलाच नको, कारण ट्रेंडिंग साड्या आहेत. हा याचा पदर आहे, हे पहा, दुरून पाहू शकता तुम्ही कशी दिसते साडी. खूप सुंदर साडी आहे. ब्लॅक कलर संक्रांतीसाठी स्पेशल असा आपण याच्यासाठी बचत बनवलेला आहे. जेवढे पाहिजे तेवढे ब्लॅक कलर आपल्याकडे आहेत. सो तुम्ही नक्की नक्की ब्लॅक साडीसाठी ऑर्डर देऊ शकता. मी वेअर केलेला वाईन कलर फर्स्ट कलर आहे, खूप सुंदर कलर आहे, लाईट वेटेड आहे साडी. याचा फॅब्रिक, याचा कपडा जेव्हा तुमच्या हातात येणार तेव्हा कळणार याची क्वालिटी अतिशय सुंदर आहे. यातले आपण कलर बघायला सुरुवात करूया. नेक्स्ट कलर मी तुम्हाला दाखवते. दुल्हन असेल तर त्यासाठी वेअर करायला काय घालू, तर हा कलर आहे. हे पहा मैत्रिणींनो, कॅमेऱ्यात तुम्हाला जसा जसा कलर दिसतोय सेम ॲज it is तसाच कलर आहे. एक साडी ओपन करून दाखवते म्हणजे तुम्हाला कळेल. वाव साडी आहे. हे पहा, हा याचा पदर जाणार आहे. पूर्ण साडी ऑल ओव्हर साडीवरती बुट्टी आहे. जसं तुम्हाला कॅमेऱ्यात दाखवतोय तसं सेम ॲज it is आहे. हे पाहू शकता तुम्ही, किती सुंदर साडी आहे. हे पहा, साडीवर ऑल ओव्हर बुट्टी आहे. हे पहा, काही काही ब्लाऊज पीस मध्ये असे प्रिंट आहे, काही काही ब्लाऊज पीस मध्ये वर्क आहे. खूप सुंदर साडी आहे. हे पाहू शकता तुम्ही. हे पहा, साडी पाहू शकता कशी आहे. खूप सुंदर आहे मैत्रिणींनो, ट्रेंडिंग आहे, त्याच्यामुळे अजिबात मिस करू नका ही साडी. आणि लाईट वेटेड आहे. हा झाला रेड कलर, मी घातलेला वाईन कलर. नेक्स्ट कलर आपण बघूया. वाव कलर आहे, संक्रांतीसाठी स्पेशल कलर बनवून घेतलेले आहेत. खूप स्टॉक आहे ब्लॅक कलरचा, खूप जास्त स्टॉक आहे मैत्रिणींनो. संक्रांतीसाठी काहीतरी वेगळं हवं असेल तर नक्की या डोला सिल्क परचेस करा मैत्रिणींनो. खूप सुंदर आहे, अतिशय साड्या या, काहीतरी वेगळं अनलिमिटेड आपल्याकडे स्टॉक आलेला आहे ब्लॅक कलरसाठी. खरंच खूप छान आहे, खूप म्हणजे खूप छान आहे. एकदा तुम्ही ही साडी नक्की परचेस करून बघा. Red colour, black colour, मी घातलेला wine colour and green colour. Green colour पण नाही म्हणता येणार, वेगळाच कलर आहे हा. हे पहा, ग्रीन कलर आहे हा, खूप सुंदर कलर आहे. याला अशी बुट्टी, याची बॉर्डर आहे, पूर्ण ऑल ओव्हर अशी बुट्टी आहे. याचा पदर वाव पदर आहे, हे पाहू शकता तुम्ही. हा याचा पदर आहे, हे पहा, हा याचा पदर आहे. खूप सुंदर साडी आहे मैत्रिणींनो. यातले कलर बरेच आलेले आहेत, पण त्यातल्या त्यात संक्रांतीसाठी आपण बनवलेला आहे ब्लॅक. हे नवीन ट्रेंडिंग आहे डोला सिल्क. तुम्ही कुठेही बघितलं, सगळीकडे बघितलं तर हेच चालू आहे. ट्रेंडिंगमध्ये काय आहे, ट्रेंडिंगमध्ये काय, तर येस, डोला सिल्क आहे, ते आपल्या श्री collectionमध्ये आलेलं आहे. तुम्हाला नक्की यातली कुठलीही साडी आवडली असेल तर मला नक्की कॉल या मेसेज करू शकता श्री collectionच्या पेजवरती. येस, तर यापैकी कुठलेही तुम्हाला डोला सिल्कमध्ये कुठलाही कलर आवडला असेल तर नक्की नक्की मेसेज करा.
संक्रांतीसाठी स्पेशल असा ब्लॅक कलर आपण बनवून घेतलेला आहे. अनलिमिटेड पीस आहे. खरंच तुम्ही एकदा तरी ही साडी ट्राय करा, खूप छान आहे आणि ट्रेंडिंग आहे. काहीतरी वेगळं असं आपण आणलेलं आहे. सो नक्की एकदा श्री collectionला व्हिजिट करा आणि तुमची ऑर्डर कन्फर्म करून घ्या. Thanks for watching. Har Har Mahadev.